अजित पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं 2 दिवसाचं अधिवेशन आजपासून शिर्डीमध्ये सुरू झालेलं आहे. खरं तर कोणत्याही राजकीय पक्षाचं अधिवेशन सुरू होत असताना त्या पक्षाच्या आगामी धोरणांच्या संदर्भात चर्चा होत असते. त्याच पद्धतीनं या अधिवेशनात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, पक्षाची संघटनात्मक बांधणी आणि इतर राजकीय विषयावर चर्चा होईल असं सांगितलं जात होतं. अर्थात ती चर्चा होत आहे, चर्चा उद्याही होत राहील. पण अधिवेशन सुरू होण्याच्या आधीपासून या एकाच विषयाचा प्रभाव या सगळ्या चर्चेवर होता, तो म्हणजे या अधिवेशनाला Chhagan Bhujbal आणि Dhananjay Munde हे उपस्थित राहणार का? कारण Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळात समावेश न झाल्यामुळे ते नाराज आहेत. ते त्यानंतर आपली नाराजी जाहीरपणे वेळोवेळी प्रत्येक व्यासपीठावर व्यक्त करत आहेत. आणि दुसरे Dhananjay Munde हे सध्या बीडमधल्या केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जो एक वाद सुरू झालेला आहे, जे एक वादळ सगळं राज्यभर उठलेलं आहे, त्यामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून ओळखला जातो, मानला जातो, जो ज्याला सध्या मकोकाखाली अटक करण्यात आलेली आहे, तो वाल्मिक कराड. वाल्मिक कराड हा Dhananjay Munde यांचा राईट हँड आहे म्हटलं जातं आणि आहेच. वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde हे बिझनेस पार्टनर आहेत. वाल्मिक कराडशिवाय Dhananjay Munde यांचं पान सुद्धा हलत नाही असं स्वतः पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या. तर या वाल्मिक कराडच्या अटकेमुळं, त्याला मकोका लावल्यामुळं Dhananjay Munde अत्यंत वादात सापडलेले आहेत. परवा पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत आलेले होते, त्यांनी महाराष्ट्रातल्या महायुतीच्या आमदारांसाठी एक शाळाच घेतली, त्यासाठी त्या कार्यक्रमाला सुद्धा Dhananjay Munde उपस्थित नव्हते. यावरून Dhananjay Munde यांचं प्रकरण किती गंभीर आहे हे लक्षात येऊ शकतं. तर Dhananjay Munde या अधिवेशनाला उपस्थित राहणार नाहीत अशी माहिती मिळते. पण भुजबळांनी हजेरी लावली, फार थोडा वेळ अधिवेशनाला थांबले. जाताना ते एवढंच म्हणाले की सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत पक्षाचे आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल या दोघांनी विनंती केली म्हणून आपण आलो असं त्यांनी सांगितलेलं आहे. इथं नोंद घेण्यात एक गोष्ट म्हणजे त्यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajitdada Pawar यांच्या नावाचा उल्लेख केला नाही. म्हणजे भुजबळ गेल्यानंतर या भुजबळांच्या या नाराजीच्या संदर्भात पत्रकारांनी, प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रफुल्ल पटेल यांच्याशी संवाद साधला. तेव्हा प्रफुल्ल पटेल यांनी नेहमीप्रमाणे हा आमचा अंतर्गत विषय असून आम्ही त्यावर नक्कीच मार्ग काढू असा आशावाद व्यक्त केलेला आहे. Chhagan Bhujbal हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ज्या नाराजीबद्दल तुम्ही बोलत आहात ती आमच्या घरातली गोष्ट आहे. मी कालच मुंबईत भुजबळ यांना भेटलो आहे. काही गोष्टी असतात, त्यांची नाराजी टोकाची नाही किंवा अशी काही गोष्ट नाही की आम्ही त्यावर घरात बसून चर्चा करून मार्ग काढू शकत नाही असं प्रफुल्ल पटेल म्हणाले आहेत. आणि त्यांनी भुजबळ यांचं कौतुकही केलेलं आहे. भुजबळ हे आमच्या पक्षाचा आधारस्तंभ आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित होता, तो एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता तेव्हापासून भुजबळ आमच्या पक्षाचे नेते आहेत. त्यामुळं त्यांच्या संदर्भात त्यांना अन्याय करण्याची किंवा अन्य कुठली भूमिका नाही, तर भुजबळ यांना अपमानित केलं जातंय अशा पद्धतीचा प्रश्न विचारल्यानंतर मात्र प्रफुल्ल पटेल यांनी त्या संदर्भात नाराजी व्यक्त केली आणि तुम्ही जे म्हणताय की त्यांना अपमानित केलं जातंय वगैरे तुम्ही शब्द वापरत आहात, ते शब्द योग्य नाहीत. Chhagan Bhujbal स्वतः काही गोष्टी बोलल्या असतील पण मी त्यावर काही बोलणार नाही असंही प्रफुल्ल पटेल म्हटले. यावर लक्षात येतं की एकूण हे प्रकरण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नाराजीचं प्रकरण किती गंभीर स्वरूपाचं आहे, भुजबळ यांची नाराजी किती गंभीर स्वरूपाची आहे. अर्थात फक्त हे नाराजीचे फटाके फुटतायत, भुजबळ कुठलाही राजकीय निर्णय घेत नाहीत किंवा आताच्या घडीला त्यांना राजकीय निर्णय घेणं शक्य नाही हे दिसून येतं. आणि भुजबळ जे बोलतायत त्यांच्यावर नियंत्रण आणणं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाला सुद्धा शक्य नाही हे एव्हाना स्पष्ट झालेलं आहे. मित्रांनो, दुसरा विषय अर्थातच बीडचा संतोष देशमुख यांची हत्या आणि त्या अनुषंगानं आणखी काही गोष्टी पुढे येत आहेत. म्हणजे आजच्या संदर्भात त्यातल्या ताज्या अपडेट्स या काही सांगायच्या तर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना काही गोष्टी स्पष्ट केल्या. त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांना नेमण्यासंदर्भात आमचा विचार आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी किंवा आमदार सुरेश धस ज्यांनी या सगळ्या प्रकरणात सुरुवातीपासून एक पुढाकार घेऊन हे प्रकरण टप्प्याटप्प्या प्रत्येक टप्प्यावर आक्रमकपणे मांडलं, त्यांनी सुद्धा या प्रकरणात उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी असं म्हटलेलं आहे. पण उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीच्या संदर्भात काही प्रश्नही समाज माध्यमातून व्यक्त होत आहेत आणि उज्ज्वल निकम आणि Dhananjay Munde यांचे जवळचे संबंध आहेत आणि Dhananjay Munde यांच्याशी जवळचे संबंध असलेले उज्ज्वल निकम हे वाल्मिक कराडच्या विरोधात केस कशी काय लढवू शकतील किंवा संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कशी शिक्षा घडवू शकतील असा प्रश्न उपस्थित केला जातोय. संतोष देशमुख यांना उज्ज्वल निकम यांच्याकडून न्याय मिळू शकणार नाही अशीही भावना काही लोकांच्याकडून व्यक्त केली जाते. परळीची जगमित्र कोऑपरेटिव्ह कॉटन मिल आहे, त्या कॉटन मिलनं बीड जिल्हा सहकारी बँकेकडून 12 कोटी रुपयांचं कर्ज घेतलेलं होतं आणि त्या प्रकरणात त्या मिलचे संचालक असलेले Dhananjay Munde यांच्यावर कारवाई होत होती. ते प्रकरण कोर्टात होतं. त्या प्रकरणात 2016 साली Dhananjay Munde यांची बाजू अनिकेत उज्ज्वल निकम यांनी मांडलेली होती. हा त्या संदर्भातला ठोस पुरावा आहे निकम आणि मुंडे यांच्या संबंधाचा. जर जे निकम अनिकेत उज्ज्वल निकम असतील किंवा त्यांचे वडील उज्ज्वल निकम असतील, या निकम कुटुंबाचे जर Dhananjay Munde यांच्याशी जवळचे संबंध असतील तर ते संतोष देशमुख यांना कसा न्याय मिळवून देऊ शकतील असा प्रश्न उपस्थित होतोय. अर्थात हा प्रश्न सरकारच्या अखत्यारीतला आहे, हा प्रश्न संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या भावनेचा आहे, त्यामुळं त्यांना काय वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की Dhananjay Munde आणि उज्ज्वल निकम यांचे जवळचे संबंध आहेत. आता या प्रकरणात सुरुवातीपासून सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damaniya यांनी आघाडी घेतलेली होती. Trupti Desai सुद्धा या प्रकरणात उतरल्या आणि त्यांनी काही दिंडोरीच्या अण्णासाहेब मोरे यांच्या आश्रमाच्या संदर्भात काही गोष्टी मांडलेल्या आहेत. आज या संदर्भात 2-3 नव्या अपडेट समोर आलेले आहेत. म्हणजे Anjali Damaniya यांनी Dhananjay Munde यांच्या थेट राजीनाम्याची मागणी केलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची एक कंपनी आहे, या कंपनीचे मेजॉरिटी शेअर होल्डर Dhananjay Munde आणि त्यांच्या पत्नी राजश्री Dhananjay Munde आहेत. यामध्ये याच्या आधी वाल्मिक कराड हे डायरेक्टर होते, संचालक होते, आज ते शेअर होल्डर आहेत. ही कंपनी फ्लाय ॲश विकते असा प्रश्न Anjali Damaniya यांनी विचारला आहे आणि त्यांनी पुढे म्हटलंय की महाजेनको ही कंपनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाची पूर्ण मालकीची उपकंपनी म्हणजे होली ओन्ड सबसिडरी आहे. असं असताना एक मंत्री त्या कंपनीतून आर्थिक लाभ कसा काय मिळवू शकतो असा प्रश्न Anjali Damaniya यांनी उपस्थित केला आहे. खरं तर Anjali Damaniya यांनी त्या कंपनीचं एक परिशिष्ट शेअर केलं आहे, त्यावर Dhananjay Munde आणि राजश्री मुंडे यांची सही असल्याचा दावा त्यांनी केला आहे. हे शेअर करत त्यांनी Dhananjay Munde यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली आहे. खरं तर मंत्रिपदावर असताना लाभ घेण्याचा हा मुद्दा गंभीर स्वरूपाचा आहे आणि त्यात जर Anjali Damaniya सांगतायत त्यात जर काही तांत्रिक त्रुटी नसतील, तांत्रिक त्रुटी आढळल्या नाहीत तर मुंडे यामुळे अधिकृतपणे अडचणीत येऊ शकतील, याबद्दल कोणतीही शंका नाही. आणखी एक गोष्ट Anjali Damaniya यांनी पुढे आणली आहे. वाल्मिक कराडला शासकीय म्हणजे पोलिसांचं संरक्षण होतं, त्यांना शासकीय अंगरक्षक होते अशी माहिती Anjali Damaniya यांनी आणलेली आहे. वाल्मिक कराडला पोलिसांचं संरक्षण होतं, पण ते पेड होतं की कसं होतं या संदर्भात एक मतप्रवाह होते. तर आज त्यांनी जो पुरावा समोर आणलाय त्या संदर्भात ट्विट केलंय, त्यात त्यांनी म्हटलंय की 1 जुलै 2022 पासून 11 डिसेंबर 2024 पर्यंत म्हणजे खंडणीचा FIR झाला त्या दिवसापर्यंत वाल्मिक कराडला सरकारी संरक्षण होतं. म्हणजे इतके गुन्हे केलेला बीड जिल्ह्यावर परळी वैजनाथ आणि त्या सगळ्या परिसरातल्या एकूण सगळ्या अवैध व्यवसायांच्यावर कब्जा असलेला त्या परिसरातला सगळ्यात मोठा गुंड म्हणून आज ज्याचा नावलौकिक आहे अशा वाल्मिक कराडच्या जीवाला धोका होता, हे आपल्या बुद्धीला तरी पटेल का, असं Anjali Damaniya यांनी म्हटलेलं आहे.
Trupti Desai यांनी काल अण्णासाहेब मोरे यांच्या दिंडोरी आश्रमाच्या बाबतीत काही गौप्यस्फोट केला होता. म्हणजे त्यांनी असं म्हटलं होतं की 15 आणि 16 तारखेला या आश्रमामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांना आश्रय मिळाला होता. त्या संदर्भात त्या जो आश्रम आहे ते स्वामी समर्थ केंद्राचे प्रतिनिधी आबासाहेब मोरे यांनी एका वृत्तवाहिनीला सांगितले की CIDचे अधिकारी आमच्या केंद्रात तपासायला आले होते. त्यांनी आमच्या आश्रमातलं CCTV footage पाहिलं, त्यात वाल्मिक कराड हा 16 तारखेला आश्रमात दर्शनासाठी आला होता. तो दर्शनासाठी आला आणि निघून गेला. आमच्या आश्रमात त्यावेळी दत्तजयंतीचा सप्ताह होता, त्यामुळे असंख्य भाविक आश्रमात आले होते. त्यामध्ये कोण कोण होतं हे आम्हाला माहीत नाही. पण पुढं त्यांनी असं म्हटलं की आश्रमात विष्णू चाटे वाल्मिक कराड यांच्यासोबत नव्हता, ते एकटेच आले होते. म्हणजे कोण कोण आलं होतं हे माहीत नाही असंही ते एका इकडे सांगतात. आणि दुसरीकडे वाल्मिक कराड यांच्यासोबत विष्णू चाटे नाही असं सुद्धा सांगतात. म्हणजे विष्णू चाटेही त्यांना माहिती आहे, वाल्मिक कराडही त्यांना माहिती आहे. म्हणजे एकूण Trupti Desai यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो नेमका आणि अचूक आहे, याबद्दल कोणत्याही शंका बाळगण्याचं कारण नाही. तिसरी आणि शेवटची जी बातमी आहे ती अर्थातच कंगना रणौत यांच्या इमर्जन्सी या सिनेमा संदर्भातली. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून हा इमर्जन्सी नावाचा सिनेमा खूप गाजतोय. म्हणजे इंदिरा गांधी यांच्या पंतप्रधान पदाच्या काळात जी एक आणीबाणी लागू केली होती त्या आणीबाणीच्या संदर्भात हा सिनेमा आहे. म्हणजे केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार सत्तेवर आल्यानंतर ज्या पद्धतीनं प्रसारमाध्यमांच्या क्षेत्रात एक गोदी मीडिया नावाचा एक स्वतंत्र मीडिया उभा राहिला, त्याच पद्धतीनं गोदी फिल्म नावाचे एक गोदी फिल्म इंडस्ट्री किंवा गोदी सिनेमा नावाचा एक नवा सिनेमा भारतीय सिनेमात विशेषतः हिंदी चित्रपटसृष्टीत उभा राहायला लागलाय. अनेक चित्रपट त्यामध्ये येऊन गेले. प्रोपोगंडा फिल्म त्याला म्हणतात, ज्यातून सरकारी धोरणांचं किंवा सरकारच्या भूमिकांचं प्रसार करणारा, प्रचार करणारे सिनेमे. आणि त्यात पुन्हा काश्मीर फाईल सारखा सिनेमा किंवा केरळमधल्या घटनेच्या संदर्भातला सिनेमा, असेही काही सिनेमा आले. या सिनेमांना तर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लोकांना तिकीट काढून काढून लोकांना हे सिनेमे दाखवले. पण हा जो इमर्जन्सी सिनेमा आहे तो अखेर रिलीज झालेला आहे. इंदिरा गांधींची भूमिका स्वतः कंगना राणौत यांनी केलेली आहे. कंगना राणौत या अभिनेत्री म्हणून उत्तम आहेत, पण इंदिरा गांधी यांच्या भूमिकेसंदर्भात त्यांनी कंगना राणौत यांनी जी भूमिका इंदिरा गांधी यांची साकारली त्या भूमिकेसंदर्भात मात्र अनेक विवाद आहेत. अत्यंत सुमारपणे त्यांनी ही भूमिका केली असं अनेक काही समीक्षकांनी, काही प्रेक्षकांनी जाहीरपणे सांगितलं आहे. त्याचं कारण असं की इंदिरा गांधी ह्या काही फार इतिहासकालीन व्यक्तिमत्व नाही. इंदिरा गांधी हे तुलनेनं अलीकडचे व्यक्तिमत्व आहे. इंदिरा गांधी कशा बोलतात, कशा दिसतात, कशा वागतात, त्यांचा रुबाब काय होता हे समाज माध्यमातून अनेक त्यांच्या व्हिडिओमधून दिसून आले. त्या तुलनेत कंगना राणौत यांची ही भूमिका खूप सुमार आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. त्यात पुन्हा या इमर्जन्सी सिनेमाला फारसं यश मिळताना दिसत नाही. बॉक्स ऑफिसवर तो फार चांगली कामगिरी या सिनेमानं केलेली नाही. या सिनेमाला फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. म्हणजे पहिल्या दिवशी म्हणजे इमर्जन्सी चित्रपट 1 ते 2 कोटी कमाई करेल असा अंदाज अनेकांनी वर्तवलेला होता. तर आपण एकूण प्रेक्षक क्षमतेच्या अनुषंगानं जर याची जी आकडेवारी समोर आली त्या आकड्यांसंदर्भात बघितलं तर एक गोष्ट लक्षात येईल की पहिल्या दिवशी हिंदी सिनेमाची या ऑक्युपन्सी 19.26% होती. म्हणजे एकूण चित्रपटगृहाची जी क्षमता होती ते 19.26% प्रेक्षकच उपस्थित होते. चेन्नईत ते प्रमाण 25% होतं तर मुंबईत 23.75% होतं. सकाळी आणि दुपारच्या तुलनेत चित्रपट पाहण्यासाठी रात्री प्रेक्षकांची अधिक संख्या होती इमर्जन्सी चित्रपट पाहण्यासाठी. अर्थात कोणत्याही सिनेमाच्या बाबतीत हे असतं, चित्रपट पाहणारे प्रेक्षक हे रात्रीच्या खेळांना अधिक गर्दी करतात. इमर्जन्सी चित्रपटाचा सकाळचा शो पाहण्यासाठी 5.98% प्रेक्षक गेले होते. दुपारी ही संख्या 13.95% होती आणि संध्याकाळची ही संख्या 20.86% होती आणि रात्रीचे शो पाहण्यासाठी 36.25% प्रेक्षक गेले होते. अगदी पहिल्याच दिवशी इतकी सुमार कामगिरी केलेला हा सिनेमा बघावं लागेल की शनिवारी विशेषतः रविवारी सुट्टीच्या दिवशी कसा व्यवसाय करतोय. एकूण या सिनेमाबद्दलच्या प्रतिक्रिया सुद्धा फारशा चांगल्या नाहीत, पण बघूया. कंगना राणौत खूप दिवस खूप काळ या सिनेमा संदर्भात वेगळ्या पातळीवर लढे देते, सेन्सॉरच्या पातळीवर लढे देते. या सिनेमावर बंदी घालण्याची मागणी केली, बांगलादेशात बंदी घातली, पंजाब सरकारनं पंजाबमध्ये हा सिनेमा प्रदर्शित करायला बंदी घातलेली आहे किंवा काँग्रेसकडूनही या सिनेमाला विरोध होतोय. खरं तर असा सिनेमा असा कोणती बंदी घालून किंवा बंदीची मागणी करण्यापेक्षा हा असा सुमार सिनेमा प्रेक्षकच त्याकडे पाठ फिरवतात आणि त्यामुळे आपोआप बंदी येते. त्यामुळे मला वाटतं अशा सिनेमावर बंदी घालण्याची मागणी करून त्याची प्रसिद्धी केली जाऊ नये. पण काँग्रेसकडं तेवढी समज आजच्या काळात आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे काँग्रेस जी भूमिका घेते त्या भूमिकेमुळे त्याचा फायदा या सिनेमालाच होणार आहे. धन्यवाद.